नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता वाजलेले अकरा. आता व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि आज रविवार आहे, सर्व घर साफसफाईला काढलेलं आहे. तर आज संपूर्ण दिवसाचा व्हिडिओ बघत राहा, आम्ही काय काय साफसफाई केली ते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार. रविवार म्हणजे आमच्या घरातला साफसफाईचाच दिवस असतो. आमचा अनुदादा साफसफाई काढत असतो आणि जाळे वगैरे काढणं, खिडक्या स्वच्छ करणं, दरवाजे स्वच्छ करणं, हे बारीक सारीक कामं तोच करत असतो. कारण की मला घरामध्ये भरपूर काम असतं, त्यालाही माहीत आहे आणि तो लहानपणापासूनच मला मदत करतो. ही सर्व कामे तोच करून घेत असतो शक्यतो, मला नाही सांगत, पण मी लागलीच तर थोडीफार मदत करत असते त्याला. पण आज जेवण चांगलं बनवायचं आहे.
आज आता रविवार आहे आणि मुलांच्या आवडीचं जेवण म्हणजे दालबट्टी बनवणार आहे मी आज. तर थोडंफार शेअर करेन मी, बघत राहा मी माझ्या पद्धतीने कशा बट्ट्या करते ते.
तर आज ना मी विचार केला की आज आता अनु साफसफाई करतोय, काम वगैरे करतोय, तर काहीतरी मस्त जेवणात चांगला आयटम बनवावा. आणि मग मी ठरवलं की आज दालबट्टी बनवावी. आणि दालबट्टी म्हटलं की आमचा सगळ्यांचाच आवडीची डिश आहे आणि थोडंसं जास्तच प्रमाणात बनवणार आहे, कारण की मम्मी भाऊ यांनी पण घराची थोडीशी साफसफाई करण्या काढलेली आहे आज, त्यामुळे ते पण सर्वजण कामातच आहेत. तर म्हटलं थोडंसं जास्त बनवावं. तर इथे मी चार कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चार कपाला दोन कप रवा घ्यायचा. मी रव्याच्याच बट्ट्या करते आणि त्याच्यामध्ये ओवा टाकायचा क्रश करून आणि तेलाचं मोहन टाकायचं. तर इथं एकूण सहा सहा कप आपले पीठ होतं, तर सहा चमचे मी तेल घेतलेलं होतं आणि तेल गरम करून त्याचं मोहन टाकायचं आहे. आणि थोडासा किंचित बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर किंवा आपला साधा सोडा असला तरी ते तो टाकायचा चिमूटभर, म्हणजे थोडंसं फुगतात ते. अशा पद्धतीने पीठ मळून झालं. आणि आता आपल्याला बट्टी कशी तयार करायची तर मग तुम्हाला थोडक्यात मेथड शेअर करते. एक पोळी लाटून घ्यायची. तुम्ही मोठी पोळी लाटली तरी चालेल, मी मध्यम आकाराची पोळी लाटून घेते आणि त्याला तेल लावायचं. त्यानंतर एक घडी मारायची, त्याच्यावर दुसरी घडी मारायची आणि त्याला पण तेल लावायचं. तेल लावल्यानंतर हे पीठ असं लांबतं, थोडंसं लांबवून घ्यायचं आणि दोन्ही जे को कोपरे आहेत तर ते अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर अशा पद्धतीने हे फोल्ड करून आणि मग हे साईडचे तोंड आहे ना, हे पॅक करायचे, म्हणजे याला एकदम छान लेअर येतात. हे फक्त दोन हां दोन्ही साईडनी हे फोल्ड करायचे. अशा पद्धतीने सर्व पिठाचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे आणि मग हे स्टीम करून घ्यायचे आहे. आता माझ्याकडे स्टीमर नाही तर मी हे इडली पात्रामध्ये स्टीम करते आणि खूप छान होतं त्याच्यात. पण अगोदर या प्लेटला आहे ना तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्याच्यानंतर मगच ह्याच्यामध्ये या बट्ट्या ठेवायच्या.
तर दहा बारा दहा बारा गोळे झाले होते, आणखी दोन तीन एक्स्ट्रा झाले होते, तर ते मी चाळणीत स्टीम करून घेतले, कारण की आपल्याकडे आता स्टीमर नाही आहे, तर मग मी हेच जुगाड करते. आणि हे झाकण ठेवल्यानंतर ह्याच्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची, तर मी तर खलबत्ताच ठेवत असते, म्हणजे वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही. त्या वाफेमध्ये एकदम एकदम छान शिजतात त्या. वीस मिनटानंतर शिजतात. शिजल्यानंतर काढून घ्यायच्या आणि थंड होऊ द्यायच्या आणि नंतर कट करायच्या त्या. आणि कट करताना एका बट्टीचे चार तुकडे अशा पद्धतीने कट करायचे. आणि सोबतच तुरीची डाळ मी शिजवून घेतलेली होती, त्याला फोडणी द्यायची आपल्याला. जिरे, मोहरी, टोमॅटो, कढीपत्ता, हळद, हिंग आणि लसूण हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. आणि कोणी ह्याच्यामध्ये सांबार मसाला पण टाकतं, कांदा पण टाकतं, पण मी आज साधीच बनवली आहे. म्हणजे दोन प्रकारचं वरण बनवते मी, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आणि मग ह्या बट्ट्या थंड झाल्यानंतर कट केल्यानंतर मस्त गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. आणि बघा आपल्या बट्ट्या किती छान पद्धतीने झाले आहेत आणि सुट्ट्या सुट्ट्या होतात त्या, एकदम कोरड्या निघतात, कारण आपण स्टीम करून घेतो ना. त्या पाण्यात जर वाफवलं तर ते चिकट होतात, पाण्यात अजिबात वाफवायचे नाही. तर बघू शकता तुम्ही किती छान लेअर आलेले आहेत आपल्या बट्टीला बघा. तर ही झाली आपली बट्टी तयार आणि वरण तर तयारच आहे. या सगळे दालबट्टी खायला. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.